जय श्री राम सगळे हात वर करा दोन्ही जय स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज पुण्यश्रोत अहिल्यादेवी महात्मा बसवेश्वर यांना विनम्र अभिवादन करून या विराट हिंदू सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे हिंदूंचे गब्बार माननीय नितेश राणे साहेब कर्नाटकहून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले हिंदूचे शेर माननीय एकनाकर पाटील साहेब अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते आमचे मित्र आमदार माननीय सचिन कल्याण दादा भारतीय साहेब व्यासपीठावरती उपस्थित सर्व आमचे महाराज त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि तुमचं खर आभार व्यक्त करतो कि एवढे हिंदू छावे या सभेसाठी उपस्थित आहेत पत्रकार मित्र आहेत अनेक लोक ऐकत असतील विधानसभेची निवडणूक होऊन पाच महिने झाले लोकसभेची निवडणूक होऊन अकरा महिने झाले राज्यामध्ये भाजपा केंद्रामध्ये भाजपा सरकार आलंय तरी सुद्धा आज आम्ही हिंदू जागर सभेला उपस्थित आहे साठी हिंदुत्व हा राजकारणाचा मताचा विषय नाही हिंदुत्व हा अस्मितेचा स्वाभिमानाचा अभिमानाचा विषय आहे जे जे हिंदुत्वावरती हात उठतील ते हात कापून टाकण्यासाठी आम्ही सगळे अरे मतासाठी मता तुम्हाला औरंगजेबाची कबर पाहिजे बघा तुम्ही स्टेटमेंट बघितले असतील गेल्या महिन्याभरात हा औरंगजेबाची कबर असली तर चालते अरे का तुमचा बाप आहे तो आज आहे पण आहे कोण आहे कोण आहे तो तुमचा अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन करताना रात्रीचा दिवस केला रक्ताच पाणी केलं हजारो मावळे त्यांच्या सोबत जमा झाले अनेक मावळे प्राणाला मुकले आणि आज ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पुढे येऊन जाण्याची जबाबदारी मावळे म्हणून आपल्या सर्वांची आहे मग जो जो अफजल खान जो जो औरंगजेबाडवा येईल त्याला तुडवून आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की हिंदुत्वाच्या विषयामध्ये आपण सर्वांनी जागरूक राहण्याची गरज आहे या सगळ्या विषयाचा विचार केला तर हिंदुत्वावरती आक्रमण करणाऱ्यांची संख्या खूप आहे तुम्ही प्राचीन मंदिर बघा कोपऱ्यामध्ये उभा राहून जर आपण त्या मूर्तीकडे बघितला तर कुठ तरी कान तोडलाय कुठंतरी नाका तोडलाय कुठ तरी, तरी काहीतरी त्या मूर्तीला इजा झालेली आहे कुणी केली कुणी हे आक्रमण केला हे औरंग्यानं आणि त्यांच्या पिलावळीनं आक्रमण केलेलं आहे आणि म्हणून आपल्या सर्वांची आज ही जबाबदारी आहे औरंगजेब जरी कबरीत असला तर त्याची पिलावळ आज इथं अनेक आहे त्या लोकांना गाडण्याची वेळ आलेली आहे अरे हिंदुस्थानामध्ये राहता आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणून नारे देता तुम्ही हिंदुस्थान मध्ये राहता पाकिस्तान जिंकल्याच्या नंतर फटाकड्या उडवता हिंदुस्थानामध्ये राहता भारत जिंकल्यानंतर यांना वाईट वाटत मग तिथं काहीतरी खुसपाट काढता त्यांच्या ढोंगण्यावरती लाता घालायची आता वेळ आलेली आहे का, का? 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 हे का हे चालेल दुसऱ्या देशात चालेल का हे पाकिस्तान हे चालेल का अफगाणिस्तानात हे चालेल का इराण इराकमध्ये चालेल का मग भारतात कसं काय भारत मध्ये सर्व धर्म समभाव आहे अरे आपूची गोळी आहे सर्व धर्म समभाव आहे ना ही आपूची गोळी आहे हे पहिली बाजूला काढून टाका हे फेकून द्या हम दो हमारे दो सगळ्यात मोठी अडचण झाली आहे हम दो हमारे दो सरकारने नियम काढला आपल्याला वाटलं ते धर्म ग्रंथातलं धर्म वाक्य आहे इतकं तंत तंतो हिंदूंनी पाळलं हम दो हमारे दो हम दो हमारा एक मी तर त्याच्यावर बोलू शकत नाही हम दो पण हम हमारा एक पण नाही त्यामुळे माझी पण चूक आहे त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे आपला हिंदू काय करतोय एक कोर्ग जन्माला घाला आणि त्याला सरकारी नोकरी लावायचा प्रयत्न करतोय राणेसाहेब बरोबर ना प्रत्येक आई सरकारी नोकरीदार झालं पाहिजे साहेब झालं पाहिजे हिंदूला वाटतोय एक पूर्व साहेब झालं पाहिजे तिकडं मुसलमानांना वाटतोय हम दो हमारे धा धा आम्हाला सरकारच झालं पाहिजे झालं पाहिजे झालं पाहिजे विचार करा हा विषय अत्यंत गंभीर आहे आणि सिरियस आहे आम्ही म्हणतोय नोकरी लागली पाहिजे ते म्हणतोय वारवा सरकार आपलं बसलं पाहिजे मग आता विचार करा तुम्ही काय आहे अल्प असतील माघार घेतात बरोबरी आले तुमच्यावरती करा तह करतात गोडी गुलाबी न राहतात तुमच्या पेक्षा संख्या वाढली ते सत्ताधारी बनतात ही गोष्ट कायम तुमच्या लक्षामध्ये असू द्या जोपर्यंत ते तुमच्यापेक्षा ते काँग्रेसला पण मानत नाहीत काँग्रेसला पण माहित आहे काँग्रेस हे काय आहे हे नुसत्या दाण्याकुरुवळात बसलेलं आहे मतासाठी पण त्यांना माहित नाही त्यांनी मालेगावच्या निकालाचा विचार करायला पाहिजे पाच हजार मत भाजपाच्या उमेदवाराला पडली एक लाख पंच्याण्णव हजार चिड आहे आणि विधानसभा आली त्याने काँग्रेसला पण सोडून दिलं त्यांचा माणूस निवडून आणला हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे काँग्रेस मधल्या लोकांना तर हे इंग्रजांपेक्षा डेंजर लोक आहेत इंग्रजांनी जे पाप केलं त्याच्यापेक्षा ही वाईट लोक आहेत आणि त्यामुळं त्या, त्या लोकांनी अत्यंत सिरियस घेण्याची आवश्यकता हो आहे पाकिस्तान मध्ये जेवढे अतिरेकी आहेत तेवढे गद्दार भारतामध्ये आहेत पाकिस्तान मध्ये जेवढे अतिरेकी तेवढे गद्दार भारतात आहेत मोदी साहेब आल्यानंतर अनेक अतिरेकी मारली त्यांच्या पोटात पोटसून उठतोय महाराष्ट्रात बी आहेत मी त्या बाजूला जात नाही म्हणून बरोबर ना अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जागला होता मी कुणाशी काही म्हणत नाही पण अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जागला होता त्याची वृत्ती किती वाईट होती तुम्ही बघा लव जियादचा विषय अत्यंत गंभीर लव म्हणजे प्रेम फसव प्रेम आणि जिहाद म्हणजे इस्लामीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून गैर मुसलमान लोकांना प्रेमाचं नाटक करून जाळ्यात पडायचं आणि एकदा त्या पोरीला जाळ्यामध्ये पाडलो दोन चार पोरं झाली तर मग छळ सुरू करायचा तिच्यावर अन्याय करायचा अत्याचार करायचा तिकडं पण येऊ शकत नाही तिकडं पण धड जोगू शकत नाही हे जे लव जियाचा सगळा विषय आहे हा अत्यंत काळजीपूर्वक मित्र कोण आहेत क्लासमेट कोण आहेत फेसबुकला मित्र कोण आहेत व्हॉट्सअपला ला ग्रुप मध्ये कोण आहे ते फिरायला गेल्यानंतर बाहेर गेल्यानंतर तिच्या संपर्कात कोण आहे याची चौकशी करा हे एका हिंदू मुलीला टार्गेट करण्यासाठी दहा दहा मुलं प्रयत्न करतायत दहा दहा मुलं म्हणजे मी स्वतः अनुभवलाय नितेश राणे साहेबांनी माझ्यापेक्षा जास्त अनुभवलाय यत्नाधर पाटील साहेबांचा अनुभव वेगळा आहे मी ज्या गोष्टी डोळ्यानं बघितल्या की एका मुलीला दहा दहा जणांनी टार्गेट करायचं आणि कुणीतरी त्याला जाळ्यात पटवायचं जाळ्यात पडायचं त्यांचं रेड कार्ड ठरवलंय सीख मुलगी पटवली तर तिला काय जाळ्यात ओढल्यानंतर ब्राह्मण समाजाच्या चा मुली मुलीसाठी रेट काय आहे मराठा समाजाच्या मुलीसाठी साठी बहुजनांच्या साठी मागासवर्गीय हे रेड कार्ड ठरवायचं सात लाख पाच लाख तीन लाख ते देत अरे त्याला कपडे नसेल त्याला बूट पण देत आहेत जीन्स पण देत आहेत गाडी पण उसली देत आहेत आणि पोरीला मला विनंती करायची आहे अक्कल नसल्यासारखं वागू नका तुमच्या पाया पडतो इतकं वाईट हाल करते एवढं फ्रीज मध्ये तुम्ही घातलेले तुकडे टुकडे बघतायत तरी तुम्ही, तुम्ही मित्र करतायत तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा एक केरळा स्टोरी आहे ना तसा हा प्रकार आहे हे केरळा स्टोरी काय कुणीतरी तयार केलेली स्टोरी नाही आहे सगळं काळजीपूर्वक बघा सोलापूर शहरातली ताजी घटना आहे एका कर्मचाऱ्यानं आठ हिंदू मुलीला के अत्याचार केलाय सोलापूरातली घटना आहे सो नाही गावागावामध्ये ही प्रकरण सुरू आहे आणि म्हणून लाव जियाच्या बाबतीमध्ये कडक कायदा यावा अशी नितेश राणे साहेबांनी आणि आम्ही मागणी केलेली आहे सभागृहामध्ये तो कायदा आलाच पाहिजे धर्मांतरणाचा कायदा आला पाहिजे काय तुम्ही सर्टिफिकेट घेताय हे कोणतरी येऊन फसवत तुम्हाला मी मदत करतो दवाखान्याची मदत करतो शाळेची मदत करतो आपल्या गरिबीचा फायदा घेऊन हे सगळे लोक जाळा टाकतायत आणि पहिल्यांदा मदत करायची काहीतरी येऊन मंत्र भरायचा तुम्हाला दुरुस्त केलं काहीतरी गोळ्या पाण्यामध्ये काहीतरी गोळ्या टाकून मिसळून द्यायचं ते पाणी पिलं का बरं होतंय हे एक षडयंत्र आहे आणि मग धर्मांतरण करून घ्यायचा मित्रांनो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आपले आदर्श आहेत एक्केचाळीस दिवस हाल हाल करून औरजपाने मारला तो काय म्हणत होता कि तुम्ही धर्मांतरण करा परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणले की मी धर्मांतरण करणार नाही म्हणेन पण बदलणार नाही अरे एवढा मोठा आदर्श आपल्या पुढे असताना जो मृत्यूला घाबरत नाही एवढा मोठा आदर्श आपल्या समोर असताना शिरीमिरीसाठी नायक जर कुणी लोक करत असतील म्हणजे देवारातले देव सगळे घेऊन पाण्यात टाकायचे नदीत टाकायचे अरे त्यांना गाता उद्या जाऊन असे कोण धर्मांतरण केले लोक आहेत त्यांना घर वापसी करा त्याला परत घ्या त्याला समजावून सांगा अरे हिंदू धर्म जगात वेगळा आहे आज तुम्ही बघितलं युट्यूब वरती गेल्यानंतर फॉरेनर सगळे येणे झालेत नाचतेच लगा आणि तुम्हाला कळलं नसल्या तुम्ही आम्ही करतोय हे होता कामा नये हे पूर्णपणे बदलण्याची आवश्यकता आहे आता माझ्या हातात फाईल आहे एका महिंदर फाईल आहे एवढे सरकारी जागा या लोकांनी ढापलेत सोलापूरच्या कलेक्टरना माझी विनंती आहे वेळ नाही एवढं एवढं आहे हे उद्या याच्यावरती नितेश राणे साहेबांचं माझं पत्र जोडून सोलापूरच्या कलेक्टरला देतो महाराष्ट्रातल्या सगळ्या कलेक्टरांना पत्र देतो महाराष्ट्र सरकारची जी जागा आहे महाराष्ट्र सरकार गायरान वन विभाग ग्राम विकास विभाग कुठलीही गावठाण असेल आणि ह्या जागा अशा अनाधिकृतपणे ह्या कारणासाठी भरकावल्या असतील तर सरकारला त्याचा तात्काळ एक अहवाल घ्यावा आणि ती सगळे बुलडोजर त्याच्यावरती फिरवून टाकावेत अरे राज्याचा मुख्यमंत्री खमके आहे गृहमंत्री आहे विशाळगडावरच अतिक्रमण किती वर्षाचं होतं काढलं ना की नाही सगळं काढून टाकलं प्रतापगडावरचं अतिक्रमण सगळं काढून टाकलं म्हणजे गावातलं अतिक्रमण करणं काय फार अवघड बाब नाही आहे परंतु काही अधिकारी मिळालेले असतात हे सगळं सगळं काढून टाकायचं काय ठेवायचं नाही आणि तशी मागणी आपली सरकारकड आहे आणि सरकार, सरकार निश्चितपणे करेल प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरनी ह्याची माहिती घेतली पाहिजे आणि गरीब लोकांना जागा नाही द्यायला त्यांना द्यायला जागा कुठेतरी बळकावत आहे लँड शिहाड हा मोठा विषय झाला महाराष्ट्रामध्ये दादागिरी करायचं गुंडगिरी करायचं आणि गरीबाच्या जमिनीवरती कब्जा टाकायचा खोटं करारपत्र तयार करून घ्यायचं ही असली दादागिरी महाराष्ट्रामध्ये खपवून घेतली जाणार नाही आणि तुम्ही आम्ही पण ती खपवून घ्यायची नाही आपण एकत्रित झालं पाहिजे मला लोक काय बोलले की गोपीचंद तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये पुढे फुर असता मी म्हणलं होय धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये मी पुढे असतो ओबीसीच्या आरक्षणाचा विषय आला गोपीचंद तुम्ही फुडा असता मी म्हणलं होय ओबीसीच्या आरक्षणामध्ये पण मी फुडा होतो मी, हो मी, चा मी चा त्या सगळ्यांना सांगतो की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी फुडा असतो आणि कायम फुडा राहणार ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांनी संविधानाने अधिकार दिलाय त्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मी नेहमी पुढे असणार पण जेव्हा हिंदूंचा विषय येईल तेव्हा मी हिंदू धनगर असणार जेव्हा हिंदूचा विषय येईल तेव्हा हिंदू माळी असणार हिंदू केली असणार हिंदू कोटी असणार हिंदू वंजारी हिंदू रामोशी हिंदू बेडर हिंदू कायकाडी असणार हिंदू डौरी हिंदू गडसी हिंदू माकडवाला हिंदू कडक लक्ष्मीवाला हे सगळे मी असणार ना जेव्हा धर्माचा विषय येईल तेव्हा जातीचा विषय मी बाजूला ठेवू आणि जाती जातीमध्ये जर कोणी धर्माच्या बाबतीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जाग्यावरती सांगू अरे पहिला हिंदू आणि मग माझ्या जातीचा विषय घे बरोबर ना त्यामुळे हे विषय आम्हाला महत्वाचे आहेत जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करून जर कोणी मताची पोळी भाजणार असेल आणि हिंदुत्वावरती आक्रमण करणार असेल तर ते आम्ही अजिबात खपून घेणार नाही आहे अजिबात नाही नितेश राणे साहेब इथं आहेत डॉन गडी आहे तुम्हाला माहित आहे ते ढिल पडत नाही वाघाच्या पोटी वाघ जन्माला येतो बरोबर भागाच्या पोटी काय हरीण जन्माला येत का नारायण राणे डॉन आहे आज वय असला तरी जो डॉन आहे त्याचा कोरगा डॉनच असणार ना हा आणि यत्नालकर पाटील साहेब तुम्हाला माहिती तुमचे शेजारी आहेत त्या विषयावर मी आता बोलणं तुम्हाला माहित आहे हा ते तर हिंदुत्वावरती एकदम तुफान काम करतात आणि त्यामुळे हा ही गरज आहे मी विचार केला अरे बाबा या विषयावरती आपण बोललं पाहिजे या विषयावरती जागृती केली पाहिजे नाहीतर हिंदू राष्ट्र राहणार नाही मित्रांनो केरळ मध्ये काय परिस्थिती आहे बघा तामिळनाडू मध्ये जाऊन काय परिस्थिती आहे बघा पूर्व भारतामध्ये काय परिस्थिती आहे जाऊन बघा जे पूर्वी हिंदू राष्ट्र होती आपल्या बाजूची शेजारची त्या राष्ट्रातली जाऊन परिस्थिती बघा हे सगळं जाणीवपूर्वक तुम्ही सगळ्यांनी डोक्यामध्ये घेण्याचा विषय आहे हे घुसखोर आहेत ना पहिले घुसखोर हाकलले पाहिजेत दहा कोटी घुसखोर या देशामध्ये राहत आहेत दहा कोटी अरे आपल्याला अक्कलकोट जवळ आहे अक्कलकोटच्या एखाद्या लॉज वरती जाऊन बघा की लॉजवरचा मॅनेजर पहिल्यांदा आयडी कार्ड मागताय आधार कार्ड मागताय मतदान ओळखपत्र मागताय आणि मग तुम्हाला एक रात्रीसाठी रूम तुम्हाला भाड्यान देत आहे एक हजार रुपयाला जर हॉटेल वरचा एक रात्र राहण्यासाठी आपल्याला आधार कार्ड मागत असेल मतदान कार्ड मागत असेल तर या देशामध्ये राहायला तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे का रे भडव्यानो हा तुम्हाला कोणी विचारणार आहे का नाही तुम्ही विचारा शेला बाजाराला कोंबिंग ऑपरेशन करा त्या गल्लीत जाऊ ने कोण आहे कुठला काय माहीत नाही ओळख नाही नवीन दिसत त्याला घालवलं पाहिजे त्यांच्या खंबाण्यात ला लाटा पहिल्यांदा हटल्या पाहिजेत हे हिरोहिंग्या असतील बांगलादेशी असतील पाकिस्तानी असतील यांना पहिल्यांदा हकवून दिलं पाहिजे बाहेर जननियंत्रण कायदा आला पाहिजे पण तो मुस्लिम जननियंत्रण कायदा आला पाहिजे ही आपली मागणी सगळ्यांची असली पाहिजे हमदो हमारे जो हम दो आम्हाला हम एक वर आपण अडकलोय आम्हाला कसला कायदा नको आहे यांच्यावरती वचक आली पाहिजे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे धर्मांतरण विरोधी कायदा महाराष्ट्र सर्टिफिकेट घेतोय आणि तिकडं काय म्हणतोय तू सर्टिफिकेट ओबीसीचं नोकरी लागतो मी आहे काय चालेल इथं तू सॅमसंग आहे तर तुझं सर्टिफिकेट रद्द केलं पाहिजे तुला कुठला आरक्षणाचा लाभ दिला नाही पाहिजे अरे नाव आपण काय ठेवतोय क्रिश काय नाव क्रिश नंतर मयान हिंदूंची नावं क्रिश कयान मयान अरे शिवाजी महाराज त्यांचा वारसा आहे शिवाजी संभाजी यशवंतराव अहिल्यादेवी नावं ठेवा नाही कुठलं नाव काढलेत तुम्ही त्या ज्या घरातल्या आहेत त्यांना सांगा एवढं पण लय पुराव्या करू नका तुम्ही इतकं फार तुम्ही टॅलेंट आहात तुमच्यामध्ये सुधारणा झाली आम्ही मान्य करतो पण एवढं परत फार नावं सुद्धा तुम्ही बदलू नका पुढच्या पिढीला तुम्ही काय देणार आहे काही तुम्ही देऊ शकत नाही आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये आपल्याला पुढं लायचंय ताकदीनं पुढं जायचं आहे हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये कुठंही काय घडला तर मान्य नितेश राणे साहेब तुमच्या पाठीशी आहेत आणि जर कुठं लागलं त्यातलं तुमचं काम आणणारच नाही पण जर कुठं ते गडबड येत आहेत कॅबिनेटमध्ये बसलेत कुठं मीटिंगला आहेत कुठं सभा चालू मला सांगा मी मुँ, मोकळा घडी आहे मला दुसरं काही काम नाही आहे चोवीस तास मी फ्री आहे दुसरा धंदा नाही कारखाना नाही सुदगिरी नाही बँक नाही लग्न नाही काय भनगड नाही पूर्ण वेळ मी मोकळा घडी आहे मला तुम्ही सांगा मी तुमच्या बाजूला ठामपणे उभा आहे आता महाराजांनी सांगितलं की गोमातेला दर्जा दिला आपल्या सरकारनं इतकं मोठं क्रांतिकारी काम झालंय आता गोशाळांना अनुदान देत सरकार आपलं रोज अनुदान देत आहे या सगळ्या गोवंशाच्या खिलार जाती आपल्या जगल्या पाहिजेत त्यांचं संवर्धन झालं पाहिजे इतके क्रांतिकारी निर्णय हे सरकारच्या माध्यमातून होत आहेत त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही काळजी करण्याचं कारण नाही आम्ही तुमच्या सोबत आहोत पण तुम्ही जागा राहण्याची हो आवश्यकता आहे तुम्ही जर जागा नाही राहिला ना तुम्हाला कोणी वाचू शकत नाही पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाहीत आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे हा राजकारणाचा मुद्दा नाही विरोधकांना वाटतं की हिंदुत्व हा भारतीय जनता पार्टीसाठी राजकारणाचा मुद्दा आहे आम्हाला तो राजकारणाचा मुद्दा नाही आहे आणि तो आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे आमच्या जीवन मरणाचा मुद्दा आहे हिंदुत्व देश राष्ट्र हे आमच्यासाठी प्राथमिकता आहे बाकीचे विषय आम्हाला दुय्यम आहेत त्यामुळे हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये आम्ही कायम सजग राहू कायम सतर्क राहू अरे औरंगजेब हा बादशाह नव्हता औरंगजेब हा बादशाह नव्हता तो कसाही होता औरंगजेब हा अतिरेक्यांचा जन्मदाता होता या सगले विशा मदे आला बोलतो। जाहें, जाहें से यानंतर आजच्या या ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे कर्नाटकातील हिंदूंवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर त्यांच्या विरुद्ध डरकारी फोडणारे हिंदुत्ववादी वाद सन्माननीय